दादासाहेब डॉ सुरेशजी पाटील नर्सिंग कॉलेज उपजिल्हा रुग्णालयात यांच्या संयुक्त विद्यमाने स्तनपान सप्ताहानिमित्ताने महिलांना मार्गदर्शन. स्तनपानाविषयी महिलांनी जागृती राहण्याची काळाची गरज. आकाश माळी. महात्मा गांधी शिक्षण मंडळ संचालित दादासाहेब डॉ सुरेशजी पाटील कॉलेज ऑफ नर्सिंग चोपडा व उपजिल्हा रुग्णालय चोपडा यांच्या संयुक्त विद्यमाने उपजिल्हा रुग्णालयात संस्थेचे अध्यक्ष ॲडव्होकेट संदीप सुरेश पाटील, डॉक्टर स्मिता पाटील, उपजिल्हा रुग्णालयाचे अधीक्षक डॉक्टर सुरेश पाटील, नर्सिंग कॉलेजचे प्राचार्य करुणा चंदनशिव यांच्या मार्गदर्शनाखाली चोपडा उपजिल्हा रुग्णालयात रुग्णालयातील रुग्ण महिलांना स्तनपान सप्ताहानिमित्ताने प्रोजेक्टर व पोस्टरद्वारे महिलांना स्तनपानविषयी माहिती देण्यात आली. नर्सिंग कॉलेजच्या विद्यार्थ्यांनी पोस्टरद्वारे महिलांना बालसंगोपन यावर सोप्या पद्धतीने मार्गदर्शन करण्यात आलं. 1 ऑगस्ट ते 7 ऑगस्ट हा सप्ताह संपूर्ण भारतात स्तनपान सप्ताह म्हणून साजरा करतात. त्या अनुषंगाने स्तनदा मातांना स्तनपानाचे फायदे, महत्त्व, स्तनपानाच्या पद्धती याबाबत मार्गदर्शन करण्यात आले. नर्सिंगच्या विद्यार्थिनींनी विविध पोस्टर, पथनाट्य सादर केले. यावेळी मेट्रॉन असिस्टंट संगीता शिंदे, मंगला धमके तसेच नर्सिंग महाविद्यालयाचे शिक्षक प्रयाग
Doctor Sureshji Patil college of nursing Chopra तसेच उपजिल्हा रुग्णालय चोपडा यांच्या संयुक्त विद्यमानाने आयोजित स्तनपान सप्ताह साजरा करत आहोत. तसेच स्तनपान साजरा करण्याचा महत्त्वाचा उद्देश म्हणजे समाजामध्ये स्तनपानाविषयी जनजागृती निर्माण करणे, तसेच स्तनपानाचे महत्त्व लोकांपर्यंत पोहोचवणे, त्याचे फायदे लोकांपर्यंत पोहोचणे याचे महत्त्व आहे. तसेच भारत देश हा जसजसा विकसित होत आहे तसेच लोकांमध्ये स्तनपानाचे महत्त्व कमी होऊ लागले आहे. याच गोष्टीचा विचार करून या आजच्या कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आलेले आहे. या कार्यक्रमाचे पथनाट्य, पोस्टर, चार्ट व दाखवून स्तनपानाचे महत्त्व समाजामध्ये देत आहोत. या सदर कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी नर्सिंग महाविद्यालयाच्या प्राचार्य सौ करुणा चंदन शिव मॅडम, संस्थेचे अध्यक्ष माननीय ॲडव्होकेट संदीप सुरेश पाटील सर, तसेच संस्थेचे सचिव माननीय डॉक्टर स्मिता संदीप पाटील, तसेच उपस्थित उपजिल्हा रुग्णालयाचे MS Shri माननीय डॉक्टर सुरेश पाटील सर, तसेच वार्ड इन्चार्ज संगीता शिंदे मॅडम, तसेच उपस्थित उपजिल्हा रुग्णालयातील स्टाफ यांनी आम्हाला सहकार्य केले व या ठिकाणी छान असा कार्यक्रम.
म्हणजे 8 महिन्याच्या अगोदर आणि ज्याचे वजन 2 किलोपेक्षा कमी असते त्यांना. आणि दुसरी गोष्ट, जे बालक आपले स्तनपान करण्यासाठी सक्षम नसतात त्यांना आपण ही कांगारू मदर केअर देतो.
कंगारू मदर केअर त्यावेळी दिली जाते त्यावेळी.
मदर कांगारू मदर केअर तेव्हा देतात ज्याला बाळाला जोपर्यंत द्यावी तोपर्यंत त्याला आत राहावेसे वाटते आणि बाळाचे तोपर्यंत वजन 2 ते 2.5 किलोपेक्षा.
वेळीच काळजी घेतली, कांगारू मदर केअर दिली तर जे बाळ क्रिटिकल होऊ शकतं ते क्रिटिकल होत नाही. सपोज बाळाचं वजन कमी आहे, बाळ जेव्हा जन्माला येतं तेव्हा त्याचं जे टेम्परेचर असतं, नॉर्मल जे तापमान असतं त्याचं शरीराचं, ते बाहेरच्या तापमानापेक्षा म्हणजे कमी होऊन जाते आणि तो लवकर सायनोसिस म्हणजे थंडी वगैरे वाजणे, सायनोसिसमध्ये जाऊ शकतो. आणि जर का तो आईच्या स्किनला टच असला, म्हणजे आई आणि बाळ जर का आईने असं पकडून झोपलं तर त्याच्यामुळे काय असते, बाळाचं जे बॉडी टेम्परेचर आहे ते नॉर्मल टेम्परेचरला मेंटेन राहते.
खात असेल तर 2 पोळ्या खायच्या किंवा 2 खात असतील तर आपल्याला काय करायचं आहे, 4 खायचे आहे. मग 4 वन टाइम मध्ये जर नाही जात असेल तर आपल्याला काय करायचं आहे, थोड्या थोड्या वेळाने खायचं आहे, पण तिचा आहार हा कम्प्लिटली व्हायला पाहिजे. ठीक आहे. तसंच डिलिव्हरी झाल्यानंतर सुद्धा आपल्याला जी प्रसूती झालेली माता असते तेव्हा सुद्धा तिचा डबलचा आहार घ्यायचा आहे. आता आहारामध्ये या प्रकारचे अन्न घटक पाहिजे. बघा याच्यामध्ये काय काय दिसतंय तुम्हाला? ही भाकरी दिसते, बाजरीची भाकरी, नंतर भात आहे, मिक्स भाजी. आता या थाळीप्रमाणेच असावं असं नाही, तुमच्या घरामध्ये जे अवेलेबल असेल, जे उपलब्ध असेल त्याच्यातनं आपल्या बायका खूप हुशार असतात, कशा प्रकारे भाजी करायची चविष्ट, म्हणजे आपल्या घरच्या लोकांना आवडेल. ओके.
Nursing tutor. आज दिनांक 1 ऑगस्ट ते 7 ऑगस्टच्या दरम्यान विश्वामध्ये स्तनपान सप्ताह हा साजरी केला जात असतो. स्तनपान सप्ताहाचे उद्देश लोकांमध्ये स्तनपानाबद्दल जनजागृती करणे व स्तनपानाचे महत्त्व लोकांपर्यंत पोहोचवणे हा असतो. आज महात्मा गांधी शिक्षण मंडळ संचलित दादासाहेब डॉक्टर सुरेशजी पाटील कॉलेज ऑफ नर्सिंग चोपडा याचे नर्सिंगचे विद्यार्थी आपणास स्तनपानाविषयी मार्गदर्शन व स्तनपानाविषयी माहिती आपणास सांगणार आहेत. Thank you.
स्तनाची काळजी कशी घ्यावी याच्याबद्दल थोडक्यात माहिती सांगणार आहे. स्तनाची काळजी कशी घ्यावी आणि का घ्यावी? स्तनाची काळजी घेतल्याने तुमचं जे बाळ जन्माला येणार आहे त्याच्यात कुपोषण वगैरे अशा आजार आढळणार नाही, त्याचे पोषण चांगलं होईल, स्तनाची काळजी घेतली जाते.
स्तनाचीच काळजी म्हणजे गर्भधारणेदरम्यान स्तनाची तयारी व स्वच्छता होय. स्तनाची काळजी घेताना स्तनांमध्ये मसाज कशी करावी त्याच्याबद्दल थोडक्यात सांगणार आहे. स्तनामध्ये रोटेशन पद्धतीने मसाज करावी. फर्स्ट दिल्याप्रमाणे याप्रमाणे तुम्ही मसाज करू शकता. रोटेशन फर्स्ट याच्यामध्ये दोघी हाताने करावी, सेकंड याच्यामध्ये खालून वरतून करावी. इथे दोघी हाताने हात लावून मसाज करावी. मसाज ही अर्ध्या हाताने करावी, जास्त फिट करू नये, त्याच्याने तुमच्या स्तन हे दाबले जाऊ शकतात व जे आपल्या स्तनामध्ये जे ग्लँड म्हणजे ग्रंथी असतात ते वाढू शकत नाही आणि त्याच्याने तुम्हाला दूध येऊ शकत नाही.
आपण गरोदर स्त्री म्हणतो ना, गरोदरपणाची पहिल्या खेपेपासून जर स्तनाची व्यवस्थित काळजी जर घेतली तुम्ही गरोदरपणाच्या 7व्या महिन्यापासून, जसं की यांनी सांगितलं की मसाज करायचा, आंघोळीच्या वेळेस तेल लावायचं, पुढचे जे स्तनाग्र असतात ना बोंड्या, त्याला तेल लावायचं, त्याला बाहेर ओढायचं, जेणेकरून डिलिव्हरी झाल्यानंतर आतमध्ये काही काहींचे निप्पल आतमध्ये असतात, त्याच्यामुळे बाळाला व्यवस्थित पिता येत नाही. लक्षात आलं का तुमच्या? गरोदर पहिल्या मसाज मिळाल्यामुळे दूध व्यवस्थित येतं.
बाळाचा स्तनाचा पूर्ण
हे बघा, आता मगाशी मी सांगितलं तुम्हाला आंघोळ करताना काय करायचंय आपल्याला, छातीला व्यवस्थित चोळायचं आहे आणि हे जे स्तनाग्र आहे पुढची बोंडी त्याला
म्हणजे जर चांगल्या पोझिशनमध्ये पकडलेलं आहे आणि हे अशा पद्धतीने जर पकडलेलं असलं तर बाळाला दूध द्यायला व्यवस्थित होत नाही आणि हे अशा पद्धतीने पकडायचं आणि व्यवस्थित बसून सगळी दूध पाजायचं बाळाला.
तुम्ही परत सांगा.
जे सांगितलं ना की गरोदरपणामध्ये जर आपण निप्पलची जर व्यवस्थित काळजी नाही घेतली तर आपल्या बाळाला नीट पोषण देता येणार नाही, त्याच्या तोंडामध्ये निप्पल जाऊ शकणार नाही, तर आपण त्याला स्तनपान देऊ शकणार नाही. तर आपल्याला ना खूप इम्पॉर्टंट आहे की आपण निप्पलची काळजी प्रेग्नेन्सीमध्ये घेतली पाहिजे. काही काही महिलांचे निप्पल आत असतात ना, तर त्यांची मसाज करून तेल मीठ वगैरे करून ते ना डिलिव्हरीच्या आधीच आपण खूप पद्धतीने काळजी घेऊ शकतो. की हे स्टेप आहे का आपण स्तनांची काळजी कशी घेतली पाहिजे, कशा प्रकारे घेतली पाहिजे. तर पहिल्या स्टेपमध्ये दिसते आहे की आपण म्हणजे स्तनांना वरतून गरम पाण्याने गरम कपड्याने घ्यायचं, त्यांना वरतून निप्पल
ब्रेस्ट सेल्फ एक्झामिनेशन याबद्दल थोडक्यात माहिती सांगणार आहे. स्तनाची तपासणी.
आता मी तुम्हाला जे काही स्तनाच्या स्वतपासणीचे पायऱ्या आहेत त्याच्याबद्दल थोडक्यात माहिती देणार आहे. तर पहिली जी पायरी आहे ती म्हणजे एका स्त्रीने एका सुरक्षित खोलीत जाऊन एका आरशासमोर आपले स्वतःचे स्तनाग्राचे नीट निरीक्षण करावे. हलक्या बोटाने हलक्या
भरपूर पाणी प्यावे.
असताना म्हणजे स्तनपान देताना आपण बाळाला कशी पोझिशन द्यायला पाहिजे, म्हणजे कशी स्थिती दिल्यानंतर बाळाचे व्यवस्थित
दुधाचे पचन होईल व त्याला कोणतेही आजार होणार नाही. यासाठी पहिली पद्धत म्हणजे फुटबॉल पद्धत. या पद्धतीमध्ये बाळाला एका कुशीवर घेऊन त्या आपल्या आईच्या हातावर पूर्ण बाळ हे आईचा जो हात असतो तो पूर्ण बाळाच्या डोक्यापासून तर त्यापर्यंत येईल व त्यानंतर बाळाला स्तनाला लावायचे व जो काळा भाग असतो तो पूर्ण बाळाच्या तोंडामध्ये जायला हवा. त्यानंतर आपण असे समजू शकतो की बाळ हे व्यवस्थित स्तनपान घेत आहे.
हे बघा, फुटबॉल पद्धत सांगितली.
क्रॅडल होल्ड पद्धतमध्ये आपण बाळाने मातेने पहिले मांडी घालून व्यवस्थित प्रॉपर बसून घ्यायचे. त्याच्यावर मऊ उशी घ्यायची आहे. उशी घेतल्यानंतर डाव्या हाताने बाळाला असं आपण झोपून घ्यायचंय व्यवस्थित आणि हे स्तनाग्र जे आहेत ते प्रॉपर बाळाच्या तोंडात जायला पाहिजे आणि ही खालची जी ओठ आहे ते त्याच्यावर बरोबर ठेवायचे प्रॉपर.
खालचा भाग दुमडलेला पाहिजे. झोपवून पाजू शकतो. त्यासाठी आईने एका कुशीवर झोपावे व बाळाला व्यवस्थित पूर्ण सरळ रेषेत झोपवल्यानंतर बाळाची मान ही वळवायची आहे आणि आईने एका कुशीवर झोपल्यानंतर स्तनाचा भाग हा बाळाच्या तोंडावर वजन न देता व्यवस्थितपणे स्तनाचा काळा भाग हा बाळाच्या तोंडामध्ये द्यायचा आहे व त्यानंतर बघायचे की तो पूर्ण काळा भाग बाळाच्या तोंडामध्ये गेलेला आहे का.
हे बघा, आता प्रत्येकाला उत्सुकता असते की आपल्या बाळाचं वजन किती आहे, नॉर्मल आहे का, काय आहे का, तुम्ही सिस्टरांना विचारता.
तुम्हाला कांगारू मदर केअर म्हणजे काय हे सांगणार आहे थोडक्यात. तर कांगारू एक असा प्राणी आहे की जो आपल्या पिलाला वेळेच्या आधी जन्माला घालतो. तर ते वेळेच्या आधी जन्माला आल्यानंतर कांगारू हा प्राणी वेळेच्या आधी जन्माला आल्यानंतर ते आपल्या आईच्या पोटाच्या पुढे जी पिशवी असते त्यात ते अनेक आठवडे आराम करत असतं आणि 6 महिन्यापर्यंत ते तिथूनच आपलं बाहेरचं जग पाहत असतं. 8व्या महिन्याला ते पिशवीतून बाहेर येतं आणि बाहेरच्या वातावरणात ते वावरायला लागतं. आणि अशा प्रकारे कांगारू हे सगळेच कांगारू आपल्या लवकर जन्माला येतात. आणि त्यानंतर ती कांगारू मदर केअर पद्धत आपण कोणाला देतो, तर पहिले म्हणजे जे बाळ वेळेच्या आधी जन्माला येते म्हणजे 8 महिन्याच्या अगोदर आणि ज्याचे वजन 2 किलोपेक्षा कमी असते त्यांना. आणि दुसरी गोष्ट जे